हॅलो फॅमिली नमस्कार तुमचं सगळ्यांचं वडापासून स्वागत आहे आज आम्ही शाबू भिजवणार आहे कारण मला उद्या शाबूची चकल्या करायच्या आहेत तर चकल्यासाठी बटाटे आणलेले आहे बघा तर शाबूची चकल्या मला करायचं आहे आणि त्यासाठी मी दोन किलो शाबूचे चकले करणार आहे तर शाबू न शिजवता म्हणजे याला कशाचीही शिजवायची गरज नाही गॅसचा वापर याच्यामध्ये करायचं नाही आपल्याला आणि फक्त गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजवायचं आहे जर शाबू एक गिलास असलं तर त्याला तीन गिलास गरम पाणी टाका किंवा तुमच्या अंदाजानुसारही तुम्ही टाकू शकता शाबू जसं आपण भिजवतो उपवासासाठी त्याचप्रकारे आपल्याला भिजवायचं आहे आहे एकीकडे चहा ठेवणार आहे आणि त्यानंतर आपण चकल्या करूया थोडस आहे पावणे साडेसात झालेले आहेत आम्हाला करायला वाजून जाईल आता त्यांना बटाटे जे आहेत ते घिसायला लावलेले आणि माझी आंघोळ झाली चहा बिस्किट खाऊन जाऊ थोडं एनर्जी तुम्हाला चहा करायची का <coughs> करा क्या थोडं मिरची चटणी करायची मला अजून सगळं एकदाच मिक्स करू फायनली माझ्या जे चकल्या वगैरे आहे ते बनवायची सुरुवात झाली आज पहिला आयटम शाबूचे चकल्या आणून बनवणार आहे किसले मी टाकून आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ वापरणार आहे मीठ आहे मी सेंधा मीठ वापरते तुम्ही जे वापरता कारण कोणी कोणी साधा मीठ ही वापरतो पण आमच्याकडे आम्ही उपवासाला सेंधा मीठ वापरतो मीठायला याच्यामध्ये आहे मिरची मिरची जी हिरवी मिरची मी आता दळून घेतलेली आहे तर आता याच्यामध्ये टाकू आणि मिक्स करू हे मी कॅरीबॅक जे आहे ते हातावर घालणार आहे कारण हिरवी मिरची आहे मग दिवसभर हाताला भगभग करेल त्रास होईल त्यामुळे मग मी हाताला बांधून घेणार आणि त्यानंतर त्याला मिक्स करणार आहे त्याला फायनली आम्ही आलेले आहे टेरेस वरती आणि थोडस असं वाटलं मला की त्याला तो थोडस घट झालेला आहे आहे तेलाचे पॉकेट आपण कट करून आणि इकडे छोटासा होल आहे त्याच्यातून पडेल

पिशवीमध्ये मध्ये टाकलं तर थोडस जास्त प्रेस करावं लागत का ला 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 आहे कारण की तो घट्ट झालेला आहे म्हणून थोडस पाणी लागलेलं आहे हे आहे लाकडीचं सोरा किती खूप कमी बसणार आहे एका चकल्यासाठी नाही खूप कमी आहे ह्याच्यामध्ये वजनाचा पण लाकडीचं छान आहे सोर बंद व्हिडिओ बंद कर चला मग बनवू आता आणि लवकर कारण की असंही ऊन झालेलं आहे सव्वा आठ साडे वाजलेले आहेत आणि एक तर माझ्याकडे एकच सोर आहे दुस चला आता फायनली जे आहे माझ्या शाबूचे चकल्या झालेले आहेत खूप वेळ लागला मला ॲक्च्युली दोन अडीच तास लागून गेले हे बघा अशा प्रकारे माझे शाबूच्या चकल्या झालेले आहेत सगळे काम बाकी आहे चला आपण फुलं तोडू खूप छान बाल्कनी बघा बॅक ला झाडं वगैरे खूप छान आहेत आणि मी माझे जे झाड आहेत ते सगळं वरती आणून ठेवलेले आहेत आणि खूप सुंदर मोगरीची फूल लागलेले आहेत तुम्हाला दाखवते छान असे मोगरेचे फूल आलेले आहेत आणि हे दुसरे फूल आहे खाऊन गेले स्वयंपाक राहून गेलाय आता आता काही नाही ना ना आता फक्त भात वरण बनवणार आहे आज कारण मला खूप उशीर झालेला आहे असं पूजा करून पूजा केली आल्यावर चहा बिस्किट खाली अजून एकदा आणि आता स्वयंपाक आता भांडे भिजलेले भांडे घासून घेते मग कपडे वगैरे पांडेगावून भांडे घासलं हो की कपडे चला आता ते काम तर झालेलं आता घरी येऊन घर आवरायचं आहे पूजा करून घेतलं नित्य सेवा संध्याकाळी करायला तर सकाळी नाही करणार कारण गाई झालेली आहे उशीर झालेला आहे मग म्हटलं की फरशी वगैरे जे आहे पूजा झाली मग फरशी वगैरे पुसून घेऊ त्यानंतर भांडे घासलं की मग शेवटी कपडे धुणार आहे मी कारण भांडे जे आहे ते खूप वेळा असलं की मग बेसिनमध्येही काम सुधारणार नाही आणि बाथरूममध्येही आहे ते पातेला वगैरे मी बाथरूममध्ये ठेवलेलं आहे कारण बेसिनमध्ये ना तो जे शाबूचं वगैरे पातेला लागलेलं असतं ते ते बेसिन मध्ये अडकून जातं मग पाणी जात नाही त्यामुळे म्हणलं की भांडे आगे स्वच्छ करून घेऊया फरशीपासून घेतलं भांडे घेतलं आणि त्यानंतर आता हे पातीला वगैरे घासलं की मग बाथरूम रिकाम होऊन जाईल मग कपडे वगैरे देऊन टाकेल झालेला आहे आणि आता आम्ही जेवणार आहे खूप थकून गेलेले आहे आता बनून कारण सकाळी लवकर उठणं आणि त्या करायला उशीर आणि त्यानंतर घरच्या काम तर आता जेवण करूया गरम गरम खूप ऊन पडते असंही मग संध्याकाळी पाच सहा वाजता घेऊन येणार मग तेव्हा तुम्हाला तळून मी दाखवणार आहे की शाबूचे चकल्या कसे झालेल्या आहेत आणि सगळ्यांचे जास्त काम मी केलं मी जास्त काम केलं आम्ही झोपलो होतो तूच काम केलं सगळं मीच ते वरती जेवण करूया आणि चला व्हिडिओ इकडे एंड करूया व्हिडिओ कसं वाटलं काही नाही मला नक्की सांगा तुम्ही पण असं बनवते का खूप सोपे आहे आणि आमच्या घरात चकल्या खूप आवडतात सगळ्यांना आणि एक मिनट दादू आज काय मारा भाई दादू जाऊ इकडे घे चला अभि बोलो चकल्या आम्हा आमच्या घरात तर सगळ्यांना खूप आवडतं आणि पापडापेक्षा म्हणून मी चकल्या थोडं जास्त गेलेल्या आहे कारण तो तिखट तिखट असतो इकडे संपूया आम्हाला लागले भूक आता आम्ही जेवणार आहे स्वयंपाक झालेला आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि आता मला करायचं आहे आराम तर आठ दिवसामध्ये आपण सगळं जे काही उन्हाळ्याचे पदार्थ आहे ते सगळे संपून टाकूया बनवूया आणि त्यानंतर उन्हाळावर आराम करायचा आहे आपल्याला गावी जायचंय मजे मारायचे आवरस खायचं नाही ना का नाही मग त्यामुळे मी कंटिन्युअस करणार आहे आता थोडं दिवस थोडं उशीर झालेला आहे पण आता डेली करणार आहे आणि आज मी नागली भिजवणार ना आहे जेणेकरून जोपर्यंत माझे कुरड्या आय मीन जे पापड आहे चिप्स वगैरे होणार आहे तोपर्यंत माझं काय होणार आहे नागली भिजवून येणार आहे मग नागलीचे पापडे कुरड्या वगैरे केलं की मग संपलं चला श्री स्वामी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा तर मना जय श्री राम आणि